साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
मॅडमांना सांग.
सर्वांना नमस्कार. माझे नाव तृप्ती आहे. गुरु म्हणजे प्रकाशाचा झरा, गुरु म्हणजे प्रकाशाचा झरा. गुरुपौर्णिमा हा गुरुबद्दल आदर, प्रेम, आभार आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. मार्ग दाखवणारा हात धरतो, मार्ग दाखवणारा हात धरतो. शून्यातून आयुष्य घडवतो, शून्यातून आयुष्य घडवतो. कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. शब्दांचे मंत्र घोटवून शिकवतो, शब्दांचे मंत्र घोटवून शिकवतो. चुकांची जाणीव करून देतो, चुकांची जाणीव करून देतो. गुरु हे ते तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. आपल्या जीवनातील अंधार ते आपल्या ज्ञानाद्वारे दूर करतात. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी, गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी साष्टांग दंडवत त्या चरणांपाशी, साष्टांग दंडवत त्या चरणांपाशी. धन्यवाद.
प्रवीण पाटील असे आहे. मी आज तुम्हाला गुरूंविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत शांत चित्ताने ऐका. ही माझी नाही. गुरु विना मिळे ज्ञान, ज्ञानाविना होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. आदरणीय मुख्याध्यापक, परमपूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म या पावन दिवशी झाला होता. ज्या गुरूंनी आपले व्यक्तिमत्व घडवले त्यांना नतमस्तक होण्याचा दिवस म्हणजेच गुरुपौर्णिमा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, अर्थात गुरु म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश होय. गुरु हे तेजस्वी सूर्यप्रमाणे असतात. आपल्या जीवनातील अंधार ते आपल्या ज्ञानाद्वारे दूर करतात. आपल्या संस्कृतीमध्ये गुरूंचे स्थान अतिउच्च आहे. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर मटके बनवतो, त्याचप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला आदर्श घडवतात. दिशादर्शक बाण असतो गुरु, संस्कारांची खाण असतो गुरु. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गुरुजनांना माझा प्रणाम. भारतीय संस्कृतीमध्ये गुरूंना ईश्वरांचा स्थान दिलं गेलं, कारण गुरु आपल्याला अनमोल जीवनात ज्ञानाचा प्रकाश घेऊन येतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हणतात.
काय करते?
आपले आई वडील आपल्याला हा पंख देतात, त्या पंखात भरारी मारण्याचे बळ गुरुजन देतात. गुरूंना नेहमी देवतुल्य मानले गेले आहे. शिष्यांच्या मनावरती गोंधळ दूर करणारा, समाजात सकारात्मक दृष्टिकोन दाखवणारा गुरु असतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जय जितेंद्र लोहार आहे. आज गुरुपौर्णिमा, या निमित्त मी सर्वप्रथम समस्त गुरुजनांना वंदन करतो. गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरु आपल्याला अज्ञानाच्या अंधारापासून ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात. गुरुपौर्णिमा हा सण गुरुबद्दल आदर व सन्मान व्यक्त करण्याचा दिवस आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.